दिवाळीमध्ये आपण बेसनाचे जर लाडू केले नाही तर दिवाळी पूर्णच होत नाही, म्हणून सुरुवातीलाच आज मी तुम्हाला बेसनाचे लाडू करून दाखवणार आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने आहे, टाळ्यालासुद्धा आपले चिपकणारे नाही आहे. आणि हे लाडू मी खूप simple पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला बेसन घ्यायचं आहे. आता बेसन इथे मी जाडसर बेसन वापरलेलं आहे, जे बाजारामध्ये मिळते ना तेच बेसन मी घेतलेलं आहे. आणि आपल्याला दोन वाटी बेसन घ्यायचं आहे. दोन वाटी बेसन कोणत्याही वाटीने तुम्ही घ्या, परंतु मी इथे दोन वाटी बेसन घेतलेलं आहे. आणि बेसन आपल्याला काय करायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. पूर्ण बेसन आपलं गाळून झालेलं आहे. आता त्याच्यासाठी लागणारी साखर, आता ज्या वाटीने आपण बेसन घेतलं ना त्याच वाटीने आपल्याला काय घ्यायचं आहे, दीड वाटी इथे साखर घ्यायची आहे. साखर तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आणि त्याच्यामध्येच मी थोडीशी विलायची टाकलेली आहे, म्हणजे साखरेसोबत कसं विलायचीसुद्धा बारीक होऊन जाते. मग मिक्सरला आपल्याला काय करायचं, बारीक अशी पिठ्ठीसारखी साखर करून घ्यायची आहे. आता कढई आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला तूप न टाकता आपल्याला बेसन सुरुवातीला दोन ते तीन मिनटं छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि बेसन आपल्याला मंद आचेवरच भाजायचं आहे, मोठा गॅस करून बेसन कधीच भाजायचं नाही. म्हणून आपण बेसनाचे लाडू करतो ना, तर बेसनाच्या लाडूला थोडीशी मेहनत तर लागतेच, परंतु तितके टेस्टीसुद्धा होतात. नंतर काय करायचं, दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तूप टाकायचं आहे. आता इथे सुरुवातीला मी चार चमचे तूप टाकलेलं आहे आणि मंद आचेवरच आपल्याला इथे मस्त भाजून घ्यायचं आहे. परत थोड्या वेळाने काय करायचं, परत त्यामध्ये दोन चमचे आपल्याला तूप टाकायचं आहे. फार कमी तूप टाकूनच मी हे लाडू करणार आहे, जास्त तुपाचा वापरसुद्धा इथे करणार नाही. फक्त इथे आपण सहा चमच्याचा वापर केलेला आहे आणि मंद आचेवरच आपल्याला भाजायचं आहे. आता आपलं भाजून झाल्यानंतर काय करायचं, गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडं दूध टाकायचं आहे. दोन चमचे दूध टाकायचं. दूध टाकल्याने काय होते, आपलं बेसन जे असते ना घप्प होते ना, तर बेसनसुद्धा मोकळं होते आणि नंतर आपल्या टाळ्यालासुद्धा लागत नाही, खायच्या वेळेस चिपकत नाही. म्हणून आपल्याला दोन चमचे त्याच्यामध्ये दूध टाकायचं. ही एक बेसनाच्या ह्याच्यातली टिप्स आहे. आता कसं ओळखायचं बघा, मस्त असं भकरेलं असं झालेलं आहे आणि नंतर गॅस चालू करायचा आणि परत आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे.
आणि झाकून ठेवायचं आहे. गॅस बंद करायचा, झाकून ठेवायचं आणि जोपर्यंत तुमचं हे भाजलेलं बेसन थंड होत नाही तोपर्यंत त्यामध्ये आपल्याला साखर मुळीच टाकायची नाही. गरममध्ये जर तुम्ही साखर टाकाल ना त्याचे मग गडे तयार होतात, म्हणून पूर्ण थंड होऊ द्यायचं, थोडंसं कोमट असलं तरी चालेल. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला दीड वाटी साखर टाकायची आहे. परत मोजून घ्यायचं, साखर मोजून घ्यायची आपल्याला आणि पूर्ण मिक्स करायचं. आता त्याच्यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे असेल तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकू शकता, परंतु मी याच्यामध्ये एकही ड्रायफ्रूट टाकलेलं नाही आहे. आणि वळून घ्यायचं. नंतर त्यामध्ये मी बदाम थोडेसे लावलेले आहे आणि वाटीमध्ये टाकून आपल्याला मस्त गरगर असा फिरून घ्यायचा आहे. म्हणजे लाडूसुद्धा मस्त गोल गोल होतो आणि त्याला शायनिंगसुद्धा येते. बघा ही दुसरी टिप्स आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला सर्व लाडू छान वळून घ्यायचे आहे. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट त्यावर लावू शकता, जे तुम्हाला आवडत असेल ते, किंवा नाही लावले तरी चालेल. मस्त आपले इतके छान असे लाडू झालेले आहे आणि त्याचा कलरसुद्धा इतका बढिया आणि सुंदर आणि बघा असे पेढ्यासारखे मस्त आपले लाडू झालेले आहे. तुम्ही नक्की आता ह्या दिवाळीला असे बेसनाचे लाडू करून बघा, नक्की तुम्हाला जमेल. खूप सुंदर छान आणि टेस्टीसुद्धा झालेले आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.